नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागेचे अपडेट वेळोवेळी या ठिकाणी मिळून जातील. तर नक्कीच मंडळी, या ठिकाणी कोणतीही फसवणूक होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी करून दिला जाईल. पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत शेवटपर्यंत आम्ही या ठिकाणी तुमच्यासोबत काम करत असतो. तसेच पूर्ण व्हेरीफाय प्रॉपर्टीज, पूर्ण जागेचे क्लिअर डॉक्युमेंट असलेल्याच जागेचे व्हिडिओ आम्ही या यूट्यूब चॅनलमार्फत तुम्हाला दाखवत असतो. तर नक्कीच मंडळी, घर बसल्या तुम्ही जागा या ठिकाणी विकत घेऊ शकता. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत एक पंच्याहत्तर एकरची जागा वाडी वस्तीच्या जवळपास आणि रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ती पण अगदी स्वस्त बजेटमध्ये, अगदी कमीत कमी किमतीमध्ये या ठिकाणी चीप रेटमध्ये ही जागा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर नक्कीच मंडळी, हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेचे अपडेट नक्कीच मिळू शकतात. तर मंडळी, आज आपण बघतो आहोत संगमेश्वर तालुक्यातील ही जागा आहे. सेवन्टी फाय एकरचा हा प्लॉट आहे. टोटली प्लॉट असा स्लाइडली सरकता आणि नॉर्मली चढ उतारीची जागा आहे. थोडासा चढ, थोडासा असा स्लोप, काही ठिकाणी टेबल, काही ठिकाणी सपाट अशी जमीन आहे. लाईट कनेक्शनसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये आहे. डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही जागा आहे. पूर्ण वाडी वस्तीच्या बाजूला असलेली ही जमीन आहे. आपल्या प्लॉटच्या खालच्या साईडलासुद्धा वाडी वस्ती आहे आणि वरच्या साईडलासुद्धा वाडी वस्ती आहे. म्हणजे शंभर मीटरच्या अंतरावर वाडी वस्ती आहे. अशी ही जागा आहे आणि रिजनेबल रेटमध्ये ही जागा तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच मंडळी, या जागेला व्हिजिट करा. या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी घ्या. वर्ग एकची जमीन आहे, सातबारा क्लिअर टायटल असलेली, एकाच फॅमिलीचं नाव आहे. दोन सातबाऱ्यामध्ये असलेली ही जमीन आहे. सेवन्टी फाय एकरचे दोन सातबारे आहेत. या ठिकाणी कमीत कमी असा हा प्लॉट तुम्ही बघितला तर पूर्ण मातीचा प्लॉट आहे, सुपीक मातीचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये जंगली झाडं आहेत, ती या ठिकाणी कटिंग केल्यास तुम्ही या ठिकाणी कोणतंही नवीन प्लांटेशन या ठिकाणी करू शकता. आंबा प्लांटेशन, आंब्याचं प्लांटेशन असेल, काजूचं प्लांटेशन असेल किंवा चिकू पेरूचं प्लांटेशन असेल, आंब्याचं लागवड, समजा तुम्हाला या ठिकाणी बांबू प्लांटेशन करायचं असेल ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशी जमीन आहे आणि असा हा पूर्ण प्लॉट डेव्हलप केला तर तुम्हाला या ठिकाणी आर्थिक उत्पन्न मिळू शकतं.
अशी ही जागा दोन सातबाऱ्यामध्ये आहे. एक सातबारा पन्नास एकरचा आहे आणि दुसरा सातबारा हा पंचवीस एकरचा आहे. असा टोटली सा दोन सातबाऱ्यामध्ये असलेली ही जमीन आहे. जागेला पूर्ण डांबरी रोड फ्रंटेज आहे, रोड टच जमीन आहे आणि पूर्ण अशी टप्प्याटप्प्याने सरकता असा प्लॉट आहे. काही ठिकाणी टेबल ऑलमोस्ट टेबल असलेली ही जमीन आहे. पुणे आणि मुंबईपासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचताय तर तुम्हाला या ठिकाणी पाच ते सहा तास लागू शकतात. तुम्ही या ठिकाणी पाच ते सहा तासामध्ये या ठिकाणी पोहोचू शकता. तसेच कोल्हापूर मुंब सांगलीपासून तुम्ही येत आहे तर तुम्हाला या ठिकाणी अडीच ते तीन तास या ठिकाणी लागू शकतात. सव्वाशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच मुंबईपासून तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. ही जागा मुख्य शेतीची आहे. तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला आवश्यक आहे. तर तुमच्याकडे शेतीचा सातबारा नसेल, शेतकरी दाखला नसेल तर मी या ठिकाणी तुम्हाला तीस दिवसामध्ये शेतकरी फार्मर सर्टिफिकेट बनवून देत असतो. ते पण फक्त तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी फार्मर सर्टिफिकेट मिळणार आहे. पंधरा ते वीस दिवसामध्ये या ठिकाणी शेतकरी दाखलासुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी देऊ शकतो. तसेच ही जागा डॅमला टच असल्यामुळं या ठिकाणी कुठेही बोरवेल खोदा, पाण्यासाठी तुम्ही या ठिकाणी कुठेही बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. तसेच विहीर खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. अशी ही जागा आहे. चांगल्या लोकेटेडला जमीन आहे. निसर्ग सौंदर्य असलेली जमीन आहे. निसर्गामध्ये असलेली ही जागा आहे आणि डॅमचा व्ह्यू असलेली ही जागा आहे. तुम्ही वरच्या साईडला तुम्ही या ठिकाणी फार्म हाऊस बांधताय तर तुम्हाला समोर डॅमचा व्ह्यू या ठिकाणी बघायला मिळू शकतो फार्म हाऊसमधून. तसेच मंडळी शेतीसाठी उपयुक्त अशी जागा आहे. मातीचा प्लॉट आहे, सुपीक मातीची जागा आहे. कोणतीही शेती करा या ठिकाणी, ती या ठिकाणी शक्य आहे. या ठिकाणी पायनॅपलची लागवड करा, तसेच बांबू शेती केलात तर तुम्हाला या ठिकाणी चांगलं आर्थिक उत्पन्न या ठिकाणी नक्कीच मिळू शकतं. आपल्या प्लॉटच्या खालच्या साईडला डॅम्प आहे, तसेच आजूबाजूला वाडी वस्ती आहे. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये आहे. डांबरी रोड टच असलेला हा प्लॉट आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून जवळपास असलेली ही जागा आहे. रेल्वे स्टेशनपासून जवळपास असलेली जागा आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून बाजारपेठ असेल किंवा इतर किराणा मालाच्या वस्तू असतील तुम्हाला त्या या ठिकाणी जवळपास मिळून जातील. तर नक्कीच मंडळी, जे लोक कमी बजेटमध्ये जागा शोधत आहेत आणि रिजनेबल रेटमध्ये जागा शोधत आहे त्या लोकांसाठी हा प्लॉट आजचा नक्कीच आहे. तसेच निसर्ग चांगला, या ठिकाणी कोणतंही प्रदूषण नाही आहे, त्याच्यामुळं आजूबाजूला कोणतंच प्रदूषण नसल्यामुळं या ठिकाणी तुम्ही कोणतीही शेती केलात ती चांगल्या प्रकारे या ठिकाणी होऊ शकते. औषधी वनस्पती तुम्ही या ठिकाणी लावा, तसेच पायसेसची लागवड करा, काळी मिरची लागवड करू शकता, तसेच जायफळची लागवड करू शकता किंवा एखादी लाखी बागसुद्धा तुम्ही या ठिकाणी उभारू शकता.
केळी लागवड असेल, तसेच सुपारी असेल, नारळ नारळीची झाडं असतील, अशी तुम्हाला जे पण असं मिक्स प्लांटेशन करायचं असेल तर नक्कीच ते या ठिकाणी तुम्ही करू शकता. अशी पूर्ण अशी जागा चांगली आहे, मातीची जागा आहे, सुपीक मातीची जागा आहे, लाल मातीची जागा आहे आणि कसदार माती आहे आणि वाडी वस्ती जवळ आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला कामासाठी जे मजूर पाहिजेत ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतात. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंबा बाग केलात तर आंबा बागसुद्धा चांगली होऊ शकते. काजूची बाग केलात तरीसुद्धा ती चांगली होऊ शकते. तसेच बांबूची शेती केलात तीसुद्धा या ठिकाणी होऊ शकते, कारण शासनाने आता सबसिडी दे दिलेली आहे. एक एकरला तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये बांबूचे शेतीसाठी अनुदान दिलं जात आहे. तर अशा प्रकारची तुम्ही शेती या ठिकाणी करा. शेती उपयुक्त असलेली जमीन आहे, फार्म हाऊससाठी चांगली आहे. तसेच ॲग्रो टुरिझमसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता, कारण आजूबाजूचा व्ह्यूसुद्धा म्हणजे डॅमचा व्ह्यू आहे, तसेच इतर डोंगर कपाडीचे व्ह्यू आहेत ते या ठिकाणी आपल्या जागेतून चांगले दिसत आहेत. त्याच्यामुळं निसर्ग चांगला आहे, शुद्ध ऑक्सिजन या ठिकाणी उपलब्ध आहे. नक्कीच मंडळी प पन्नाशीनंतरचं आयुष्यसुद्धा तुम्ही या ठिकाणी स्पेंड करू शकता. अशा प्रकारच्या जागा क्वचितच आपल्याकडे येत असतात. तर नक्कीच मंडळी टाईम वेळ घालवू नका, जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. तसेच मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच स्वस्त बजेटच्या प्रॉपर्टी नेहमी तुम्ही बघायला विसरू नका. Thank you. Thank you.